उन्हाळा आला की बरीच वृक्ष संवर्धनप्रेमी आनंदित होतात. उन्हाची काहिली तर असतेच हो, पण त्या त्या ऋतू बदलातील जे सौंदर्य असतं ते पाहायची वेळ आलेली असते. म्हणून पळस, पांगारा, गुलमोहर, सोनमोहर, नीलमोहर, शाल्मली, बहावा या झाडांना लांबून नुसतं पाहायचं, रसरसलेलं उन्हातील चैतन्य काय असतं याची प्रचिती, याची देही, याची डोळा येईल. वसंत ऋतूच्या आगमनाच्या तयारीत पळस फुलून सज्ज असतो. सोबत काटसावरीचं काटेसावर, शाल्मलीचं झाडही नेहमीच आघाडीवर असतं. आपली सर्व जुने पाने झटकून गर्द गुलाबी फुलांच्या पेल्यात मकरंद ओतून हा दरवर्षी नटून थटून तयार असतो आणि जणू काही आज पार्टी मी देणार अशा डौलात सर्वांना आमंत्रण पाठवितो. या सोहळ्यात सामील होण्यासाठी अनेक पाखरे, भुंगे, खार, मधमाशा गर्दी करतात. पहाटेच्या वेळी तर त्या फुलांमध्ये साठलेले पाणी पिण्यासाठी शिंजीर, सातभाई, जंगलमैना, कोतवाल, वेडाराघू, बुलबुल आदी पक्ष्यांची वर्दळ वाढते. हे पक्षी ज्या आनंदाने प्रत्येक घोट आपल्या चोचीत टिपून तो गळ्यात उतरवतात, असे वाटते जणू काही ते चीअर्स म्हणत असावे. रोज सकाळी यांचा जल्लोष दिसून येतो. काटेसावरीच्या पार्टीत कावळ्यासारखे काही धसमुसळे पाहुणेही येतात. त्यांच्या बेशिस्त वागण्यामुळे कित्येक कळ्या अन फुले जमिनीवर पडतात. काही कळ्या झाडावरच सुकून काळ्या पडतात. काही जमिनीवर पडल्यावर ताजी हिरवी कळी उघडून पाहिली तर तुम्हाला त्याच्या आतील रचना मानवी मेंदूसारखी भासेल आणि बाहेरील आवरण एखाद्या मखमली जाड कापडासारखे वाटेल. या कळ्यांची आणखी एक खास गोष्ट म्हणजे यांचा भोवऱ्यासारखा आकार. या फक्त भोवऱ्यासारख्या दिसत नाहीत तर फिरतात देखील. सुकलेल्या काळ्या रंगाच्या कळ्या वजनाने हलक्या असतात. त्याच्या देठाला जर आपण बोटांच्या चिमटीत पकडून व्यवस्थित फिरवले तर हा भोवरा चांगला सात ते आठ सेकंद फिरतो. वजनाने हलका, सरळ देठाचा, सपाट बाजू आणि थोडं गोलसर टोक असलेला काटेसावरीचा भोवरा जास्त वेळ फिरतो. त्यामुळे असा योग्य भोवरा शोधणेच हे पहिलं कसब आहे. कोणाचा भोवरा जास्त वेळ फिरत उभा राहतो हे पाहायला मजा येते आणि खेळ आणखी रंगतो. भले आपण सिमेंटच्या जंगलातील असू, पण या जंगलातही कुठल्याशा तरी कोपऱ्यात एकतरी असं झाड असतं जे पाहून मनात कुठेतरी नक्कीच सुखावणार याची खात्री त्या झाडाने घेतलेली असते. फक्त नजरेने ते शोधायचं आणि मनाने श्रीमंत व्हायचं काम आपलं. जरा निरखून फुलांच्या आत पाहिलं तर खाली मधाचं तड, काहीसं चिकट असलेलं ते मधफूल हलवले तरी गळून पडत नाही. किती कौतुक वाटतं निसर्गाची ही अद्भुत किमया पाहून. उगाच नाही सारे पक्षीगण या मधुघटावर फिदा असतात. आधीच पाखराचं या झाडावर अतोनात प्रेम, मग या झाडांकडूनही त्यांना तेच प्रेम तसंच अनेक पटीने मिळतं फुलांच्या रूपात. त्यासाठी ते झाड आपल्या जवळील असे मधुरसाने भरलेले कितीही मधुघट रिकामे करायला तयार असतात सीझन संपेपर्यंत. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.